लाडकी बहिण योजना नोव्हेंबर 1500चा हप्ता वितरणाची वेळ, लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची बातमी. तर नोव्हेंबरचा 1500 हप्ता कधी जमा होणार? तर लाडक्या बहिणी, सर्व लाडक्या बहिणी आता नोव्हेंबरच्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. सर्वच लाडक्या बहिणी नोव्हेंबरच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहेत. पण GR काढूनही सरकारने अजूनही नोव्हेंबरचा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा केलेला नाही. तर हप्ता जमा करण्यापूर्वी आदी तटकरे एक ट्विटरवर पोस्ट करतात, लाडक्या बहिणींना एवढा एवढा निधी मंजूर झालेला आहे आणि लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये आजपासून पैसे जमा करतील, याबाबत एक ट्विट आदी तटकरे करतात आणि तिथूनच लाडक्या बहिणींना 1500चा हप्ता लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होतो. परंतु आदिती तटकरेचे आता ट्विटर पेज पाहिले तर दुसऱ्या ज्या श्रावणबाळ योजना असतील, ज्या पेन्शन योजना असतील, त्या सर्व योजनांचे आता वितरण सुरू आहे. तर लाडक्या बहिणीबद्दल अजूनही आदी तटकरे यांनी पोस्ट केलेली नाही. तर जेव्हा हप्त्याला वितरणास सुरुवात होईल, आदी तटकरे जेव्हा ट्विटरवरती पोस्ट करून मेसेज लिहितील तेव्हाच लाडक्या बहिणींना 1500चा हप्ता मिळणार आहे. परंतु सध्या निवडणुकीचे वातावरण असल्यामुळे, काही ठिकाणी आचारसंहिता असल्यामुळे लाडक्या बहिणीचा नोव्हेंबरचा हप्ता येण्यास थोडा विलंब होत आहे. सध्या 21 तारखेला महानगरपालिकेचे निकाल जाहीर होणार आहेत, 20 तारखेला मतदान होणार आहे. यामुळे लाडक्या बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता येण्यास थोडा विलंब होणार आहे. तर निकाल लागल्यावरती 22 तारखेपासून सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये नोव्हेंबरचा हप्ता येण्यास सुरुवात होईल अशी सूत्रांची माहिती आहे.